जय देवा श्री समर्थ. तळाची माया, कुळाची माया, बाराची माया, पद माया, ब्राह्मण माया, आदी माया माऊली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आहे होळी. तर आमच्या गावात जी होळी असते ती कशा पद्धतीने केली जाते हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसेच आमच्या गावात ही आंब्याची होळी असते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी कशा पद्धतीने आमच्याकडे केली जाते हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता इथे आम्ही आलेलो आहे. हे बघा, पाहू शकता, हे जे तुम्हाला पाठीमागे झाड दिसतंय त्याची आम्ही होळी करणार आहोत. तर होळीचा खांब असतो तोच हा आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने होळी होते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की इथचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो साफ करण्याचं काम सध्या चालू आहे. आणि हे जे झाड आहे त्या झाडाची आपण होळी करणार आहोत. हे बघा, होळीचा जो खांब म्हटला तो याचा तयार केला जाईल. तो कशा पद्धतीने होतो हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर हळूहळू लोक येण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही हे बघा, इथे आता बरेचसे लोक जमलेले आहेत. तर इथे आता जे धार्मिक विधी असतील ते इथे केले जातील.
तर आता इथे या झाडाची पारंपरिक पद्धतीने पूजन करून त्यानंतर तोडणीचे काम सुरू होईल. इथे भटजी पण आलेले आहेत.
नमः नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, परकेशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, सुधनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, केशवाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, बलभद्राय नमः, नरसिंहाय नमः, नरसिंहाय नमः, पुरुषाय नमः, पुरुषाय नमः, नमः, श्रीकृष्णाय नमः, कृष्ण परमात्मा राम देव नारायण यामी ब्राह्मण देव धीमहि यो यो न तीन वाजता ब्रह्मपूर्व महागणपति ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निवेकदन्तस्य कपिलोक कपाल हे गंधे घटकानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आरोग्य आयुष्य अभिवृद्धी प्राप्ती सिद्ध्यर्थे सकल दोष परिहार प्राप्ती सिद्ध्यर्थे इच्छित सकल मनोरथ सिद्ध्यर्थे शुभफल प्राप्त्यर्थे अशुभफल निरसनार्थे ब्राह्मण द्वारा यथाशक्ती यथा ज्ञानेन यथा विधीन उपचार. चंदनं हळद हळद कुंकू लावा. वरद गणपते नमः. हरिद्रां कुंकुमं दर्यामि. वरद गणपते नमः. पूजार्थे दुर्वां दर्यामि. गणपती देवता नमः. फुल घाला. पूजार्थे दुर्वां दर्यामि. वरद गणपते महागणपते नमः. तांबूलं पुष्पं दर्यामि. वरद गणपते महागणपते नमः. बस एकच घाला, जास्ती नको. ना तर असा काम करू. वरद गणपती तुळशी घाल नको, तुळशी नको. तुळशी नाही. अगरबत्ती वाळा. वरद गणपते नमः. सुगंधी दीपं दर्शयामि. वरद गणपते महागणपते नमः. न रसायन साबण दीपं दर्शयामि. चालेल. मुळात नैवेद्य दाखवा. नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यं निवेदयामि. प्राणायाम. होलिकाय नमः. पादयो पादं दर्शयामि. होलिकाय नमः. अर्घ्यं दर्शयामि. होलिकाय नमः. आचमनं दर्शयामि. होलिकाय नमः. स्नानं दर्शयामि. होलिकाय नमः. महास्नानं दर्शयामि. होलिकाय नमः. वस्त्रं वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पार वस्त्रं दर्शयामि. निरांजन निरांजन घट निरांजन दीपं दर्शयामि. होलिकाय नमः.
प्रियंतामो तीन पाणी घातले पाणी सोडून द्या. कर्माचे केशवाय नमः. हो नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. विष्णू विष्णू महाविष्णू प्रभू विष्णू विष्णवे नमो, विष्णवे नमो. सगळा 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 आता माझे पाणी व्हायला टाकून द्या. झाला उशीर करा तुमचा घाला घाला उशीर करून घ्या सगळा.
जय देवा श्री समर्थ. थळाची माया, कुळाची माया, बाराची माया, पद माया, ब्राह्मण माया, आदी माया माऊली अशा गोष्टी का थळकार कुळकार गावडो परब जयलिंग वेतारायचो मपुरुष खामदेव काळोदेव मेटकरी पूर्वीचो मार जापतो मार मारिंगन दांडेकरी. आज 12 5 पंचायतन बाराची नीत बाराची बाराचो आकारी बाराचो निराकारी बाराचो नितकरी बाराचो पूर्वज पूर्वीचो वज मायेचो वज रवळनाथ भूतनाथ भावय पुरुतळकांबो. आज तळाचो पूर्वज कुळाचो पूर्वज लिंगाचो पूर्वज बाराचो पूर्वज चव्हाट्याचो पूर्वज अवघ्यांचा एक कणित करून 9 सीमा जोडून 48 गुणे स्थापन केलंय. असं तू सत्सुकृतांना नटलेला दैवत इन्सुलेसारख्या दैवत दैवी अंशान दैवी तत्वान नटलेला दैवत आई माऊली गाव जोडतो सत्पुरुष मूळ पुरुष. आज कासा बाराचो होडलो महाराजा. आज बाराच्या होडल्या आज तुझी यथायोग्य ब्राह्मणाद्वारे विधिवत पूजा केलेली आहे. पूजा करताना आज जर कोणाकडून ब्राह्मणाकडून म्हण किंवा इतर मानमानकरकडून गाव पिलगेकडून काही कळत नकळत चूक अपराध झाली असाल तर त्यांना क्षमा कर. आज गापूर संपूर्ण गाव पिलगे मानकरे ब्राह्मण कीर्तिक आज जी जी काय तुझ्या आज लेकरं आहोत आज ज्या गावात राहू या तुझ्या इन्सुले गावात राहणारे आज कोणाच्या मनात क्लेश द्वेष काहीतरी एकमेकाबद्दल सूड भावना द्वेष भावना अशा पद्धतीची भावना जरी काही झालेली असली तर प्रत्येक माणसाचे एकमेकाशी जसे काही सलोख्याचे संबंध एकमेकां सगळ्यांनी सगळे जी पिलगी आहे तुझ्या आज संपूर्ण गावाची पिलगी आज ती एकजुटीन एक मतान एक चितान एकामेकाच्या साह्यान एकामेकात मिळान मिसळान आज मनात असलेलो क्लेश द्वेष एकमेकाबद्दलचो पूर्णपणे दूर होऊन आज होळी आज बाराच्या होळल्या आज होलिका दहन होता तर तसं तो ज्या ज्या प्रत्येकाच्या गावातल्या असलेल्या बाळगोपाळांच्या मनातलो क्लेश द्वेष आज जी काय इडा पिडा काही जरी खोटा नाटा काही असलेला आज होळी तुझ्या आज होळी होलिकेबरोबर आता दहन होऊन आज पूर्णपणे त्या लेकरांका चांगली बुद्धी चांगली मती चांगलं आरोग्य धनधान्य ऐश्वर संतती संपत्ती त्याचप्रमाणे आज त्यांच्या घातलेल्या शब्दाकडे ओढलेल्या कामाकडे विधिवत कार्याकडे घर कुटुंबाकडे नोकरी धंद्याकडे व्यवसायाकडे आज एखाद्याचा काही जरी कोणताही काम अडलेला नडलेला असला आज एखाद्याचा कार्य अडलेला असला तर पूर्णपणे आज बाराच्या ओढल्यान आज माऊलेन देवीमूळ पुरुषान देवामूळ पुरुषान आज पूर्णपणे ते सामीलपण राजीपणा ग्रवान. आज त्याचप्रमाणे आज दांडेकर मारिंगन दांडेकरी आज दांडेकर बिलगी कोणत्या कारणामुळे कशा कारणामुळे नाही ती इन्सुलीसारख्या देवा आज बाराच्या ओढल्या तू जाणतोय कशी नाही या कशी तुझ्या पायापर्यंत येऊची त्याची प्रचिती आज तू त्यांका दाखवली. आज सगळी पिलगी सगळं गाव पूर्ण मानकरी कीर्ती आज सगळी गाव रयत पिलगी पूर्णपणे आज तुझ्या दयेक सामीलपणा आज तू त्या लेकरांच्या रवान आज त्यांका आज जी काय दांडेकर पिलगी नाही त्यांका तू तुझ्या प्रचितीन पायापर्यंत आणून आज सगळे आज गावात जी रवणारी प्रत्येक पिलगी एकमतान एकजुटीन रवान सगळे तुझे जे काय विधिवत वगैरे कार्यक्रम दैविक कार्यक्रम आहेत ते पूर्णपणे तुझे आज गुणागोविंदान एकत्र नानान पूर्ण करून घे. सगळ्या गाव पिलगेक म्हण, रयत पिलगेक, मानकरी पिलगेक, इर्तिक पिलगेक, सगळी जी तुका जी ब्राह्मण पिलगी त्याचप्रमाणे आज तुझी जी काय सेवा चाकरी करणारे सगळे पिलगे आहेत त्यांका सगळ्यांका चांगली बुद्धी, चांगली मती, चांगला आरोग्य, धनधान्य, ऐश्वर्य, संतती, संपत्ती, सुख समाधान देऊन इच्छित मनोकामना सर्वांची पूर्ण करून अशी तुझी सेवा चाकरी घेऊन बरा.
कसे उठला?
होय, थांब थांब, एक मिनिट, बाजू घेऊन ये ना.
सगळं उठला आता, सगळं उठला.
आता ह्या उचला मरे, वरतीच माझं रे.
वरती तोडूचा आता, खालचा तोडूचा आता, तिथून वरती तोडूचा.
आता सोडूचा आता वरतीच मार, बस बस, वरतीच मार, वरतीच मार, बरोबर.
बस बस पुरे. हा, आणखीन वरती.
परत नंतर तोंड लावतो ना.
हा बरोबर.
काढल्यान बरोबर. मापा आपण चड्डी खोय होईत ना.
पुढे पुढे चला ये.
मेस्ता मेस्ता कोण बाळू? अरे कोण खय दाजे चल पटकन.
तर आता सर्व विधी झाले आहेत. आता आपल्याला होळीचा जो खांब आहे तो आता तोडण्याचे काम सुरू होईल. हे बघा, काही मंडळी आली आहेत. झाड जे तोडणार आहे ते काही मंडळी इथे आलेले आहेत. हे बघा.
अडचण.
साफ केलं.
बरोबर झाला मग व्यवस्थित.
दाजीचो पहिलो मार बाप तू.
बाळूची बरी अपुरा. बाळूची बरी होती.
एका विषय.
ए ते बाळूक भले हडे भले पुढे भले नाही नाही त्याका
तर फायनली झाड तोडून झालं आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता.
मी तुमका त्या दिसता.
बरं आला बा, पैसे किती हाड हाड बा, 1000 रुपये खूप झाले. 1000 म्हणजे काय रे?
तर झाडाच्या काही अतिरिक्त ज्या फांद्या आहेत ते इथे तोडण्याचं काम चालू आहे, ते पाहू शकता हे बघा.
गण्या लांब राव.
पुराण आत नाही ना आती
<laughs>
रोजची नाही आती खापात बसा.
मारणार नाही ना. रोजची नाही म्हणजे.
हो दाजी मेस्त्री तुमच्याकडे ह्या ना ह्या ना ह्या घ्या मग पुढे बाटी.
असला उपयोग
बरोबर असला उपयोग नाही काय सरळ कापून जाऊ त्याला.
सकट कोण राहू नये असला. हा, तुम्ही म्हणता तर बरोबर नाही म्हणून ना, सकट कोण राहू नये.
हा हा.
त्याका नाही इलाज झाला तर मग त्याका इलाज नाही असा. आता मग कोणच करणार नाही हो, तर करू कोण
साहिल साहिल
हा
साहिल
गिरोबा करतो त्याका करणार नाही गिरोबा.
दिसता दिसता आमचं का हडे का फिराय मरे
गिरोबा का लाईन नाही.
तू लक्ष नाही हडे फिराय या ते सांग नको कोण कोण होतं ते.
नको रे.
अरे
हा.
फूट गेली ना.
सारखा
हा डायरेक्ट फूट गेली ना. मी म्हणतो तरी मोटकी आहे का काय होई दिसा मोटकी ती पहिली तोडता तोडी काय गेली.
होय.
कुठे टोपी घातली खेळ टोपी घातली यार ऊन नको काय आमका ते बाबा बाकी मोठून घेतलं बघ एखाद तरी होती मागणी ती टोपी दे माका.
टोपी काढून देऊ का?
तुझं युट्यूब चॅनल का ना?
हम्म.
मार मार सोमता हे देखील मार.
किना मारशा?
हयसरचं काढतात हे लांब काढा, हे सामनेच काढा. हयसरचं काढल्या काढल्या काढल्या.
गाणो उपयोग नाही.
हा कुराड हा बरी तू.
हो, मग ते सडकामा उपयोग नाही. काढली.
लांब लांब राहतोय मरे.
बाळू, तू हात लाय ना अजिबात. नाही, नाही, हा, आताच म्हणतोय मी.
डायरेक्ट रस्त्याक चला, हायवे. टेम्पो पुढे पुढे जाऊ नये.